लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत. ते मूळतः नागपूरला राहतात. त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासातील ते अनुभव आपल्याला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो.
तुमचं सर्वात आधी नाव सांगा संपूर्ण.
शंकर रामाजी बोरकर.
मूळचे राहणारे कुठचे आहे?
सध्या तर नागपूर आहे.
नागपूरला. तुम्ही लहानुजी बाबाचं दर्शन घेतलं आहे?
काय?
लहानुजी बाबाचं दर्शन घेतलं आहे?
हो, जिवंत म्हणजे दर्शन घेतलं आहे मी.
हो हो हो. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात आलेले अनुभव सांगा.
ते तर माझं लग्न झालं 5/6/64मध्ये.
हो.
आमच्या घरात 3 लग्न झाले होते.
बरं.
तर 2 घर पहिले झाले, एक नागपूरला झालं.
बरं.
मग आमचं हे लग्न झाल्यानंतर आम्ही, माझी पत्नी, मी, माझे आते बहीण आणि तिचा नवरा, आम्ही आलो इथं देवगावला.
हो. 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 बरं.
तर त्याला म्हटलं तुम्ही चला म्हटलं इकडे जाऊ, म्हटलं महालुजी महाराजाच्या दर्शनाला.
हो. हो.
तर म्हणे आम्ही नाही येत म्हणे, तुम्हीच जा म्हणे.
बरं.
ठीक आहे म्हटलं आम्ही. मग तिथून धामणगावून आम्ही बसनं इथं आलो आणि इथं उतरून आम्ही पैदल आलो.
हो.
दर्शन घेतलं महाराजाचं.
हो.
आले तर आम्ही असं उभं होतो.
हो.
तर त्यांनी एक नजर मिळवली महाराजांनी.
हो.
आबे भाऊसाच्या लाईन्या म्हणे कायले गडबड करतो बे म्हणे, जायले आता काय बे म्हणे,
हां. हां.
लेकिन मेहनत कर रे म्हणे, मेहनत का फल मिलेगा.
असं म्हणे. हे शब्द तुमच्या बाबतीत काढले.
हो, मेहनतीचं फळ तुला मिळेल जरूर म्हणे. मग आम्ही इथून म्हटलं आता महाराजांनी म्हटलं आता त्यावेळेला आपल्याला माहीत नव्हतं कोण कुठं आहे रिक्षेदार.
हो हो हो.
मग आम्ही इथून निघालो, पैदल गेलो मोठ्या रोडवर.
हो, खडका.
हो पैदल.
हा
आणि तिथून तळेगावला गेलो पैदल, बाकी काही नाही भेटलं.
हो.
आणि तिथून बसनं मग आम्ही आष्टीला गेलो.
हो, पायचाच जमाना. आष्टीला कोण राहते?
आमचे साळे राहते.
हा, तिथून आष्टीला गेले होते काय?
हो.
असं असं. सासूरवाडी होय तुमची ते आष्टी.
जवळ आहे.
हा, असं आहे.
तर त्याच्यानंतर मग कधी आले होते? 64 सालानंतर कधी आले होते पुन्हा?
लग्न झाल्यानंतर तर फार कमी आलो म्हणा तसं, म्हणजे यायच्यात काय
कमी आले. तुम्ही कोणता व्यवसाय करत होते? तुम्ही कोणता व्यवसाय करत होते?
काय म्हणते
व्यवसाय कोणता करत होते म्हणते? व्यवसाय व्यवसाय
मुक्त
व्यवसाय व्यवसाय, काम काम.
काम आपलं हे सलूनचं काम.
सलूनचं काम होतं.
मी ओकेमध्ये होतो ना पंचशील टाकीच्या,
अच्छा, तिथे होते ओके सलून मध्ये.
आणि तिथून मग लागलं तिकडे अजय संचेती आहे ना, त्याच्यावर लागलं ते म्हणजे तो दवाखान्यात भरती होता का नाही, तर कारागीर बाहेर जायला ते दवाखान्यात दे, तर आपण सीधं चाललं जाऊ.
हां. हो. हो. असं काय?
मी गेलो तर म्हटलं भाऊ नमस्कार.
हं.
तर म्हणे तुम्ही कुठून, चंद्रपूरहून आले का? नाही भाऊ म्हटलं मी ओकेमधून आलो, तुमची दाढी करायला.
हं.
<laughs> ते हसले, बरं म्हण ठीक आहे.
असं काय? हो.
पण मी म्हटलं तुम्हाला त्रास नाही होईल, झोपून म्हणा झोपून, बसून म्हणा तर बसून करून जातो.
हां, हां.
त्यांनी नाही म्हणे मी बसून करतो. म्हटलं ठीक आहे. मग दाढी गडी केले तर त्यांचे भाऊ जे होते बसले, अरे किती पैसे झाले?
हं. हो.
म्हटलं बा 10 रुपये झाले.
हो.
त्यानं काय केलं, 10-10च्या 10 नोटा दिल्या.
बर, त्या काळात.
हो, तर मी आता नवीन नोटा होत्या, आपल्याला काही खिशात डब्यात ठेवून दिल्या, मालकाले पैसे देऊन टाकले.
हं. हो. हो.
मग घरी जाऊन मी मोजले.
हं.
दुसऱ्या दिवशी मग पुन्हा गेलो दर्शन.
हो.
म्हटलं भाऊ, म्हटलं माझ्याने एक गलती झाली. म्हणजे काय? म्हटलं भाऊ तुम्ही सांगितलं का यायला 10-10च्या 2 नोटा देऊन 20 देऊन.
हो.
तर मी म्हटलं हे चांगल्या कोऱ्या नोटा होत्या, खिशात ठेवल्या, म्हटलं मालकाला देऊन टाकले.
हो.
नंतर म्हटलं मी घरी गेल्यावर पाहिलं तर म्हटलं हे तुमचे 80 रुपये वापस घ्या.
हो.
नाही म्हणे शंकरराव तुम्ही सांगितलं ना आम्हाला भेटले म्हणे, ते तुम्ही ठेवून घ्या.
हो. वा.
त्यावेळेस काय 90 रुपये पगार होता आम्हाला.
पहा.
एक वेळ जेवायचं आणि एक वेळ मुरमुर फुटाणे खायचं, असा टाईम होता.
<laughs> असं का? हो, हो.
आज महाराजाच्या यानं आपलं मकान बी झालं.
कृपेनं. हां. असं काय?
हो, 30 बाय 50चं NITचं न्यू नंदनमध्ये पहिलं जे NITची स्कीम निघाली होती का बाबा बेघर लोकांसाठी, त्याच्यात मी अपडेट करून तिथं टाकलं.
हो. न्यू नंदन. बरं, बरं. हो, हो. अच्छा.
पण महाराजाच्या आपली किस्मत चांगली मिळालं.
कृपेनं सगळं झालं. हां, हां. असं काय?
आज आम्ही तिथं राहतो, काही किरायदार बी आहे
हो. बरं.
आणि आमचा संसार चांगला चालू आहे.
चांगला चालू आहे.
2 मुलं 2 मुली आहे, त्या बी आपल्या घरी आहे.
हो. हो.
एक मुलगी आमच्या पाशी आहे, तिचा नवरा गेला तर.
बरं, बरं. हो.
ही सगळी बाबाजीची कृपा आहे तुमच्यावर. बाबाजीच्या कृपेनं आहे.
कृपा आहे ना बाबाजीची, लहानुजी महाराजची कृपा आहे ना आपल्यावर.
हां हो, त्यांची मेहरबानी आहे बाबा, त्यांनी
हा. हो हो,
अनुभव काय काय आणखीन?
सगळं हे.
सांगितलं सांगितलं. हा.
मला तर मी सप्तशृंगीचं दर्शन घेतलं का नाही, त्यावेळेला मी निघालो तर तिथून मग देवळाली कॅम्पला मी काम शिकलो का नाही, आणि भुसावळला मग काम केलं.
हो हो. हं.
मग तिथं काय सोमवारच्या दिवशी हे लोक मालक आपले धुवाचे, आपल्याला समजे नाही.
हो
मी दुकानाचे कपडे घेऊन नदीवर जाऊ, कपडे धुवा.
हो.
एक वेळ काय झालं, गेलो तर बजरंगबलीचं देऊळ होतं, त्याचे दोन्ही डोळे काढून नेले होते कोण.
हो. बरं
मी म्हटलं बाबा मला तुमचं काही समजत नाही, मी साधा सिंपल आहे, पण म्हटलं मी पुढच्या वेळेला येईन तर डोळे लावून देईन.
बरं.
मग कपडे धुवायला गेलो, दोन्ही साईडला कडक होता आणि मध्ये पाणी.
हं. हं.
आता साबण घासता घासता चालली, साबण गेली, साबण गेली तर एक देवीची मूर्ती हातात आली.
हो. <laughs> हा.
देवीची मूर्ती हातात आली, म्हटलं देवी मा आले तू ठीक आहे बा.
हो
म्हटलं सप्तशृंगी देवीचीच म्हटलं कृपा समजलं, ठेवून दिलं.
हो.
मग मी हात लागून पाहिला, काय गोटा टाकला, गोटा बी नाही भेटला. अरे म्हटलं पुढं गेलो, म्हणजे पाहिलं तर साबण मिळाला.
बर. वा, असा प्रसंग घडला.
हो,
तर काकाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले तुमच्या आयुष्यातले, समर्थ लहानुजी बाबांचं प्रत्यक्ष दर्शनार्थी आहात तुम्ही, तर याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहोत. जय गुरु. आता आणखी एक सांगतो आहे तुम्हाला की इथे लहानू प्रसादालयाचं बांधकाम सुरू झालं आहे मागच्या साईडला, तर त्याच्याकरता मी सगळ्या लहानू भक्तांना या माध्यमातून असं आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती तिथे आपण दान केलं पाहिजे बा, आपल्या इच्छेनं, कितीही रुपयाचं करा असं काही नाही. तर तो सुद्धा एक अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणासारखा एक अभिनव उपक्रम संस्थांचा आहे. एवढी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि सगळ्यांना आव्हान करतो या बाबतीत जे काही तुम्ही अनुभव सांगितले.
त्या पिरियडमध्ये महाराजाला हे सट्ट्यावाले मोठे त्रास दे, मोठे सेवा दे.
हो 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 हो. तर तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.